Welcome back to Zatpat English, जिथे इंग्रजी शिकतो आपण मराठी भाषेमधून. मित्रांनो, पुन्हा एकदा मी आपल्यासाठी एक स्टोरी घेऊन आलेलो आहे. ही स्टोरी आहे एका मुलाची, an inspiring journey from village boy to IAS officer. खूपच इंटरेस्टिंग अशा प्रकारची ही स्टोरी आहे. ही स्टोरी ऐकल्यानंतर आपण मोटिवेट तर होणारच आहात, परंतु त्यासोबतच या स्टोरीच्या माध्यमातून आपण आपले इंग्लिशसुद्धा इम्प्रूव्ह करणार आहोत. So without wasting time, let's start this video. Friends, before starting the video, I request all of you, please subscribe the channel and hit the bell icon so that you can get the notification of my latest videos. So let's begin this video. This is an inspiring story of a boy who became IAS officer. Arjun was a boy from a small remote village surrounded by fields and hills. Arjun was a boy, Arjun हा एक मुलगा होता, फ्रॉम अ स्मॉल, एका लहान, रिमोट विलेज म्हणजे दुर्गम गाव, सराउंडेड जे वेढलेलं होतं, by fields and hills. Fields and hills म्हणजे शेती आणि टेकडी यांनी वेढलेलं एक छोटं आणि दुर्गम अशा प्रकारचं गाव होतं. Arjun was a boy from, आणि अर्जुन हा त्या गावामधील एक मुलगा होता. His family was poor, त्याचं जे कुटुंब होतं ते गरीब होतं. And his father work as a farmer, आणि त्याचे वडील शेतकरी म्हणून काम करायचे. Arjun's village didn't have proper roads, schools or electricity. अर्जुनच्या गावामध्ये चांगले रस्ते, शाळा किंवा इलेक्ट्रिसिटी नव्हती. But it was home to kind and hardworking people. परंतु ते घर होतं. कोणाचं घर होतं? To kind and hardworking people, अर्थात दयाळू आणि मेहनती लोकांचं ते घर होतं, ते गाव होतं. डिस्पाईट, डिस्पाईटचा अर्थ आहे असूनही. डिस्पाईट the struggles, संघर्ष असूनही, Arjun dreamed big. अर्जुनने मोठं स्वप्न बघितलं. He wanted to become an IAS officer to improve the lives of people in his village and others like it. He wanted to become, त्याला बनायचं होतं, an IAS officer, IAS officer, to improve, इम्प्रूव्हचा अर्थ आहे सुधारणा करणे, to improve the lives of people in his village, की त्याच्या गावामधील लोकांचं जीवनमान सुधारण्यासाठी, सुधारणा करण्यासाठी त्याला IAS officer बनायचं होतं.
Arjun school was a small building with few teachers and no proper facilities. अर्जुनची जी शाळा होती, अ स्मॉल बिल्डिंग, एक छोटी बिल्डिंग होती, विथ फ्यू टीचर्स आणि कमी शिक्षक होते, अँड नो प्रॉपर फॅसिलिटीज आणि ज्या काही प्रॉपर फॅसिलिटीज ज्या आहे, आवश्यक ज्या किंवा योग्य अशा प्रकारच्या ज्या सुविधा आहेत त्या उपलब्ध नव्हत्या. येट तरीही, he loved learning and worked hard to excel in his studies. तरीही ही लव्ड त्याला आवडायचे, लर्निंग म्हणजे शिकणे, अँड वर्क हार्ड आणि कठीण परिश्रम करणे, टू एक्सेल म्हणजे उत्कृष्ट होणे, इन his studies त्याच्या अभ्यासामध्ये, म्हणजे त्याच्या अभ्यासामध्ये उत्कृष्ट बनण्यासाठी कठीण परिश्रम करणे आणि नवीन शिकणे किंवा शिकणे त्याला आवडायचे. His teacher त्याचे शिक्षक, Mister Ram noticed Arjun's determination and potential. अर्जुनचे शिक्षक आहेत मिस्टर राम, नोटीस त्यांच्या लक्षात आलं, अर्जुन्स डिटर्मिनेशन, डिटर्मिनेशनचा अर्थ आहे दृढनिश्चय, अँड पोटेन्शियल, पोटेन्शियलचा अर्थ आहे क्षमता. मिस्टर राम यांच्या लक्षात आले अर्जुनची दृढनिश्चयता आणि क्षमता त्यांच्या लक्षात आली. Arjun, you are bright and capable, Mister Ram said one day. एके दिवशी मिस्टर राम जे आहेत ते म्हणाले, अर्जुन, you are bright, तू तेजस्वी आहेत, अँड कॅपेबल आणि तू समर्थ आहेस. If you work hard you can achieve your dreams. जर तू कठीण परिश्रम केलेत, you can achieve your dreams, तू तुझे स्वप्न जे आहे ते पूर्ण करू शकतोस. Motivated by his teacher's encouragement, एनकरेजमेंटचा अर्थ आहे प्रोत्साहन आणि मोटिवेटचा अर्थ आहे मोटिवेटेड बाय म्हणजे एखाद्या गोष्टीने प्रोत्साहित होणे. Motivated by his teacher's encouragement, त्याच्या शिक्षकाच्या प्रोत्साहनामुळे अर्जुन जो आहे तो मोटिवेट झाला, प्रोत्साहित झाला. Arjun started studying even harder. अर्जुनने आणखी कठीण परिश्रम करायला, आणखी अभ्यास करायला सुरुवात केली. He would sit under a tree with his books and study late into the evening by the light of a kerosene lamp. He would sit, तो बसायचा, अंडर अ ट्री झाडाखाली, विथ his books त्याच्या पुस्तकांसोबत, अँड स्टडी लेट आणि उशिरापर्यंत अभ्यास करायचा, into the evening by the light of a kerosene lamp. संध्याकाळी केरोसिनचा जो लॅम्प असतो त्या लॅम्पच्या प्रकाशामध्ये तो रात्री उशिरापर्यंत अभ्यास करायचा. समटाईम्स कधीकधी, he walked miles to borrow books from a nearby town. कधीकधी तो कित्येक मैल पायी चालत जायचा. कशासाठी? Borrow books from a nearby town, की जवळच्या शहरामधून पुस्तके आणण्यासाठी. His parents supported him as much as they could. त्याचे जे पॅरेंट्स होते, पालक जे होते, सपोर्टेड हिम, त्याला सपोर्ट करायचे, as much as they could, ज्या त्यांना शक्य होईल तेवढं. Even though they struggled, even though म्हणजे तरीही, even though they struggled to make ends meet. To make ends मीटचा अर्थ आहे पूर्ण करण्यासाठी. आफ्टर फिनिशिंग स्कूल म्हणजे शाळेचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर, विथ एक्सलंट मार्क्स, आणि चांगल्या मार्क्ससोबत त्याने शाळेचं शिक्षण जे आहे ते पूर्ण केलं. आणि त्यानंतर अर्जुन गोट ॲडमिशन, अर्जुनला ॲडमिशन मिळाली, to a college in the city, शहरातील एका कॉलेजमध्ये. It was a new and challenging experience for him. It was a new and challenging experience for him, हे त्याच्यासाठी नवीन आणि चॅलेंजिंग अशा प्रकारचा अनुभव होता. Many of his classmates came from wealthy families and had access to better education. Many of his classmates came from wealthy families. बरेचसे त्याचे जे वर्गमित्र आहे एका वेल्थी फॅमिली किंवा श्रीमंत कुटुंबाकडून आलेले होते. अँड हॅड ॲक्सेस, ॲक्सेसचा अर्थ आहे संधी किंवा प्रवेश, and had access to better education, आणि त्यांना चांगलं एज्युकेशन घेण्याची संधी होती. Arjun sometimes felt out of place, but he reminded himself of his goal. कधी कधी अर्जुन जो आहे तो निराश व्हायचा, बट he reminded, परंतु स्वतःला तो आठवण करून द्यायचा, ऑफ his goal, त्याच्या ध्येयाची. In college, Arjun learn about the UPSC exam required to become an IAS officer. In college, कॉलेजमध्ये, अर्जुन लर्न, अर्जुन शिकला, about the UPSC exam required. अर्जुनला माहिती झालं, तो शिकला की UPSC exam जी आहे ती आवश्यक आहे, to become an IAS officer, IAS officer बनण्यासाठी. It was one of the toughest exam in the country. ही देशामधील सर्वात कठीण अशा प्रकारची परीक्षा होती. बट, परंतु, अर्जुन वॉज डिटरमाइंड, अर्जुन एक दृढनिश्चय होता. He knew it wouldn't be easy, but he believed that hard work and perseverance could help him succeed. He knew, अर्जुनला माहिती होते, it wouldn't be easy, की हे सोपे असणार नाही, बट, परंतु, ही बिलीव्ड, त्याचा विश्वास होता, that hard work, कठीण परिश्रम, अँड पर्सिवरन्स, चिकाटी, could help him succeed, यशामध्ये त्याला मदत करू शकते.
यश मिळवण्यासाठी त्याला मदत करू शकतील. आफ्टर ग्रॅज्युएटिंग, ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर, पदवी झाल्यानंतर, Arjun moved to Delhi to prepare for the UPSC exam. Graduation complete केल्यानंतर अर्जुन दिल्लीला गेला to prepare for the UPSC exam, UPSC एक्झामची तयारी करण्यासाठी. He lived in a small room. तो एका छोट्या रूममध्ये राहायचा. सेविंग मनी, पैसे वाचवायचा, वेरेवर he could, जिथं त्याला शक्य असेल तिथं. He spend hours reading newspapers. बरेचसे तास तो न्यूजपेपर वाचण्यामध्ये घालवायचा. स्टडिंग बुक्स, पुस्तके अभ्यासताना घालवायचा. अँड प्रॅक्टिसिंग मॉक एक्झाम्स, आणि जे मॉक एक्झाम्स आहेत त्याची प्रॅक्टिस करण्यासाठी तो बरेच जे तास आहेत तो घालवायचा. There were moments of doubt and failures. शंका आणि अपयशाचे प्रसंग यायचे. But he never gave up. परंतु तो प्रयत्न करणे सोडून देत नव्हता. फायनली, शेवटी, after years of preparation and several attempts, शेवटी खूप वर्ष तयारी करून आणि खूप प्रयत्न करून, Arjun cleared the UPSC exam with a high rank. Arjun UPSC exam जी आहे हाय रँकने तो पास झाला, त्याने ती एक्झाम क्लिअर केली. He had achieved his dream of becoming an IAS officer. He had achieved, त्याने प्राप्त केलेलं होतं, मिळवलेलं होतं, पूर्ण केलेलं होतं. His dream, त्याचं स्वप्न, of becoming an IAS officer, IAS officer बनण्याचं. His success brought joy not only to his family but also to his entire village. His success, त्याचं यश, ब्रॉट जॉय, आनंद आणला, not only to his family, त्याच्या कुटुंबामध्येच नाही, but also to his entire village, तर त्याच्या सर्व गावामध्ये. As an IAS officer, एक IAS officer म्हणून, अर्जुन वर्कड टायरलेसली, अर्जुन न कंटाळता काम करायचा, टू ब्रिंग पॉझिटिव्ह चेंजेस, सकारात्मक बदल आणण्यासाठी, टू रुरल एरियाज, ग्रामीण भागामध्ये. ही इम्प्रूव्ड स्कूल्स, स्कूल्स म्हणजे शाळा, इम्प्रूव्ड म्हणजे सुधारणा केली, शाळेमध्ये सुधारणा केली. बिल्ड रोड्स, रस्ते बांधले, अँड इन्शुअर्ड, आणि खात्री केली, that villages, villages म्हणजे गाव, that villages had access, had access मिळवणे, टू क्लीन वॉटर, स्वच्छ पाणी, अँड इलेक्ट्रिसिटी, आणि इलेक्ट्रिसिटी विद्युत.
His dedication inspired, त्याच्या समर्पणाने प्रोत्साहित झाले, मेनी यंग बॉईज, अनेक तरुण मुलं, अँड गर्ल्स, मुली, फ्रॉम विलेजेस, गावांमधले, टू ड्रीम बिग, मोठं स्वप्न पाहणे, अँड एम फॉर सक्सेस, आणि यशाचं ध्येय गाठणे. Arjun often visited his village and spoke to the children there. Arjun बऱ्याच वेळा त्याच्या गावाला भेट द्यायचा and spoke to the children there, आणि तेथील मुलांसोबत बोलायचा. If I can do it, जर मी हे करू शकतो, सो can you, तुम्ही करू शकता. He would say, तो म्हणायचा, hard work, determination and belief in yourself can take you anywhere. Hard work, कठीण परिश्रम, डिटर्मिनेशन, दृढनिश्चय, अँड बिलीफ, विश्वास, इन your self, स्वतःमध्ये, can take you anywhere, तुम्हाला कुठंही घेऊन जाऊ शकते. Arjun story shows that no matter where you come from or how difficult your circumstances are. अर्जुनची जी स्टोरी आहे ती आपल्याला शो करते आहे. काय शो करते आहे, काय दाखवते आहे? No matter where you come from, की तुम्ही कुठून आला हे महत्त्वाचं नाही. How difficult your circumstances, तुम्ही परिस्थिती कशा प्रकारची कठीण परिस्थिती होती हे महत्त्वाचं नाही. You can achieve great things with effort and perseverance, की तुम्ही महान गोष्टी ज्या आहे, मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्या प्राप्त करू शकता विथ एफर्ट, परिश्रमाने, अँड पर्सिवरन्स, अर्थात चिकाटीने. His journey is a reminder, त्याचा प्रवास हा एक रिमाइंडर आहे, that dreams R possible, की स्वप्न हे शक्य आहेत, if you dare, जर तुम्ही धाडस केलं, टू चेस देम, त्यांचा पाठलाग करण्याचा. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे अर्जुनची ही खूपच इंटरेस्टिंग आणि मोटिवेशनल अशा प्रकारची स्टोरी होती. ही आपल्याला नक्कीच आवडलेली असेल. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. See you in the next video. Goodbye and take care.